सणवार म्हटले की मिठाई खूप बनवली जाते, जसे की गुलाबजाम, पेढे. पण मी आज तुमच्यासाठी घेऊन आले चंद्रकला मिठाई. दिसायलाही खूपच सुंदर दिसते, पण त्याची चव पण अप्रतिम लागते. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण मैदा मळून घेऊया. मी एका भांड्यामध्ये पाव किलो मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये किंचित मीठ आणि चिमूटभर सोडा, खायचा सोडा टाकला आहे. ते चांगले मिक्स करून घेते. आता हे 50 ग्राम तूप आहे, मी तूप थोडं थोडं करून टाकते. आधी पहिले मिक्स करून घेते. तूप किती लागतं तसं त्या प्रमाणात मी तूप टाकते. तूप चांगलं मैद्याला असं चोळून चोळून घ्यायचं आणि हाताची मूठ करून बघायची. मैद्याची मुठी वळली किंवा पाणी टाकून मैदा चांगला मळून घ्यायचा. पाणी थोडं थोडं टाकायचं, पाणी जास्त टाकायचं नाही. जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं पाणी टाकून असं घट्टसर मैदा मळून घ्यायचा. आता आपण हे बाहेर ठेवून देऊ, 15 मिनटं झाकून ठेवून देऊया बाजूला. आता आपण स्टफिंगची तयारी करूया. एका कढईमध्ये मी थोडं तूप टाकून ड्रायफ्रूट भाजून घेते. ड्रायफ्रूट भाजून घेतले की थोडे क्रिस्पी होतात. ते झालेले आहेत आपले परतून. आता मी ते काढून घेते. कढई स्वच्छ केली. आता त्याच्यामध्ये खवा भाजून घेऊया. हा मी मार्केटमधून आणलेला खवा आहे. खवा दोन प्रकारचा असतो, एक गुलाबजामसाठी असतो आणि एक मिठाईसाठी असतो. तर हा मिठाईसाठीचा असतो ना तो आहे. खवा फ्रेश घ्यायचा, ताजा अगदी घेतला ना की मिठाई चांगली होते. खवा चांगला परतून घेतला. आता आपण तो काढून घेऊया, त्याला थंड करायला ठेवूया. आता लगेच पाक करायला घेऊया साखरेचा. मी 1 वाटी साखर घेतली, 1 वाटी पाणी टाकले. चांगलं हलवून घेऊ. गॅस अगदी मीडियम ठेवायचा, गॅस मोठा ठेवायचा नाही. आता आपलं उकळलेलं आहे पाणी. आता आपण त्याच्यामध्ये केशर टाकूया. केशरनी कलर चांगला येतो. तुमच्याकडे केशर नसेल तर फूड कलर टाकला तरी चालेल, ऑरेंज कलरचा. आता आपण 2 थेंब लिंबाचा रस टाकूया. लिंबाचा रस टाकला की साखरेचे परत खडे होत नाही. ते थंड झालं आणि की खडे होतात तसे होत नाही आहेत. आता आपण साखरेचा पाक झाला की नाही बघायचा. साखरेचा पाक घट्ट करायचा नाही किंवा पातळ पण व्हायचं का, म्हणजे थोडं असं साखरेला असं चिकटपणा आला ना की आपलं तयार झाला. आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे पूर्ण.
हे उकळून उकळून घेतलं की सारखं चेक करायचं, म्हणजे थोडं थोडं एक उकळी आली की चेक करत जायचं. आता आपलं तयार आहे. आता आपला मावा थंड झालेला आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेतलेले, क्रिस्पी करून घेतले ना ते ड्रायफ्रूट टाकले. ही साखर आहे, मी साखर 50 ग्राम घेतले, पण आधी मी जेवढी पाहिजे तेवढी टाकते. पिठी साखर आहे ही, चांगली मिक्स करून घ्यायची. मी हे थोडं टेस्ट केलं होतं, मला साखर कमी वाटली म्हणून मी परत ती साखर होती ना ती सगळी टाकली. आता वेलची पावडर पण टाकून घेतली, परत एकदा चांगली मिक्स करून घेतलेलं आहे. पण हे खवा एकदम थंड होऊन द्यायचा आणि मगच साखर टाकायची. आता आपले चंद्रकलाची तयारी करूया. तर मैदा आपला मळून झाला होता, तो परत एकदा चांगला मळून घेऊया हाताने, त्याचे गोळे केले. आता आपण ते लाटून घेऊया. थोडं मी याला मैदा लावलाय, आता हे लाटून घेऊया आपण. लाटताना एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, अशी चपाती लाटायची. आता लाटून झालं तर ग्लासने आपण त्याचे कट करून घेऊया, पुऱ्या करायच्या ग्लासने. ग्लासनी करा, तुमच्याकडे कुकिंग कटर असेल त्यांनी केलं तरी चालेल. आता मी ते स्टफिंग केलं होतं ना ते ह्याच्यामध्ये भरून घेते या पुऱ्यांमध्ये. एका पुरीवरती स्टफिंग भरून घेतलं. आता थोडं पाणी लावलं त्याला बाजूनी. तर परत वरती दुसरी पुरी आपण केली होती ती ठेवलेली आहे. ते चांगलं असं दाबून दाबून घेऊन व्यवस्थित असं बंद करून घेतलेलं आहे ते. आता परत त्याला थोडंसं असं त्याच्या कडांना पाणी लावायचं आणि आपण त्याला चांगली अशी मुरड घालून घ्यायची. मुरड घालताना थोडंसं हाताने थोडं पुढं खेचायचं, असं त्याला परत मुरड घालून घ्यायची. मी आता हे सगळे असे बनवून घेते. तुम्ही असे गोल आकार द्यायचा तर गोल आकार द्या, तुम्हाला अजून दुसरा कुठला आकार द्यायचा असेल तरी चालेल. करंजीचा आकार दिला तरी चालेल, असं तुम्हाला जो आवडत असेल तो आकार दिला तरी चालेल. फक्त हे व्यवस्थित पॅक करायचं म्हणजे तेलामध्ये सुटत नाही. कोणी चंद्रकला बोलतो, कोणी सूर्यकला बोलतो.
मी आता हे असे चंद्रकला बनवून घेतलेले आहेत. आता आपण ते तळूया. तेल गरम केलेलं आहे. तेल एकदम पण कडकडीत गरम करायचं नाही, थोडं नॉर्मल ठेवायचं. गॅस मिडियम ठेवलेला आहे. दोन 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 पीसेस तळायचे. आता आपण याच्यात दोन दोन टाकून घेतले आहेत. आता ते जास्त टाकायचं नाही, जास्त टाकलं की फुटण्याची शक्यता असते ते. आणि त्याला सारखं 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 असं उलटं पालटं नाही करायचं. एक दोनदा पलटवलं की थोडंसं ब्राऊन कलर झाला, सोनेरी कलरवर, की त्या काढून घ्यायच्या. तळताना गॅस मिडियमच ठेवायचा, फास्ट करायचा नाही. फास्ट केलं तर काय होईल, वरती कलर तर सोनेरी येईल पण आतून त्या कच्च्या राहतील. म्हणून मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या. आणि हिला जास्त पलटवायची पण नाही आहे, अगदी सावकाश हात हे करायची तिला. थोडंसं वरून तेल असं टाकून टाकून तिला तळून घ्यायची. आता आपली तळून झालेली आहे, आता मी काढून घेते. सोनेरी कलर झालेला आहे बघा कसा. आता मी काढून घेते. मी आता ही चंद्रकला पाकामध्ये बुडवून घेते. आधी एका वेळेला एक दोन जेवढे राहतील तेवढेच टाकायच्या पाकामध्ये. वरनं थोडासा पाक टाकायचा चंद्रकलावर आणि तिला पलटी करायची. असं सारखं तिला 2-3 वेळा आलटी पलटी केली की तो पाक बरोबर आतमध्ये शिरतो. आणि पाक थोडा गरम थंड झाला असेल ना पाक, तर थोडा गरम करून घ्यायचा, म्हणजे चंद्रकलामध्ये पाक बरोबर शिरतो आणि व्यवस्थित होते, अशी रसदार होते. थोडं थोडंसं वरतून थोडासा पाक चमच्याने टाकून घ्यायचा तिला. आणि पाकामध्ये फक्त एक 5च मिनटं ठेवायची, जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर ती खस्ता असते ना ती अशी नरम होते. आता आपली चंद्रकला पाकातून काढून घेतले. आता आपण तिला थोडंसं गार्निशिंग करूया. मी चंद्रकला असं प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावर थोडंसं साखरेचा पाक होता ना तो टाकून घेतलेला आहे थोडा थोडा. त्याच्यावर थोडं मी केशर पण लावलं होतं. आता आपण ड्रायफ्रूट टाकूया. तुमच्याकडे जे असेल ते ड्रायफ्रूट तुम्ही टाका, नाहीतर तुम्ही चांदीचा वर्क येतो ना तो लावला तरी चालेल, मिठाई छान दिसते. आता आपली चंद्रकला तयार आहे. आता रक्षाबंधन येत आहे तर चंद्रकला मिठाई नक्कीच ट्राय करा, खरंच छान होते. आणि मला एक कमेंट आले होत्या की चंद्रकला मिठाई दाखवा, तर ही तुमच्यासाठी मी बनवलेली आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये कशी झाली ते सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.